आज आपण नागपंचमी कधी आहे, योग्य तारीख, शुभ वेळ आणि पूजा पद्धत जाणून घेऊया. हिंदू धर्मात नागपंचमीचे विशेष महत्त्व आहे. हा सण श्रावण महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने दुःख दूर होते आणि आर्थिक स्थिती सुधारते असे मानले जाते. यावर्षी नागपंचमीलाही शुभयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे दिवस खूप खास राहणार आहे. हिंदू धर्मात नागपंचमीचा सण खूप विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. त्याचवेळी काही ठिकाणी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथीला देखील नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी लोक विधीपूर्वक नागदेवतेची पूजा करतात. असे केल्याने खूप शुभ परिणाम मिळतात. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील दुःख दूर होतात आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात असे मानले जाते. नागदेवता हा भगवान शिवाचा गण देखील मानला जातो. त्यांची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांची विशेष कृपा भक्तावर राहते. या दिवशी एक अतिशय शुभ संयोग घडत आहे, ज्यामुळे नागपंचमी अधिक खास होईल. यावर्षी नागपंचमी कोणत्या दिवशी येत आहे आणि या दिवशी पूजा करण्याची पद्धत आणि शुभ मुहूर्त याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. नागपंचमीच्या दिवशी हे शुभयोग तयार होत आहेत. यावर्षी नागपंचमीच्या दिवशी दोन अत्यंत शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस आणखी खास बनत आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी होणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी सौभाग्य योग तयार होत आहे. त्याचवेळी शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी होणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी शिवयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत नागदेवता आणि भगवान शिवशंकराची पूजा करून व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. यावर्षी कृष्ण पक्षाची पंचमी तिथी 15 जुलै रोजी सूर्योदयापासून आहे. काही ठिकाणचे लोक 15 जुलै रोजी नागपंचमी साजरी करतात. मंगळागौरी व्रत देखील या दिवसापासून सुरू होतो. त्याचवेळी मधुश्रावणी व्रत देखील सुरू होतो, जे श्रावणातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीपर्यंत चालते. ते 27 जुलैपर्यंत 10:40 संपेल. श्रावणातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला म्हणजेच 27 तारखेला साजरी केली जाते. याशिवाय श्रावणात 28 जुलै रोजी रात्री 11:25 शुक्ल पक्षाची पंचमी तिथी सुरू होईल आणि 29 तारखेला दुपारी 12:47 संपेल. काही ठिकाणी 29 तारखेला नागपंचमी साजरी केली जाईल. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन विधीपूर्वक पूजा करावी आणि उपवासाचे व्रत करावे. आता तुमच्या घरात स्वयंपाकाच्या घराच्या आणि मंदिराच्या दाराच्या दोन्ही बाजूस खडूने रंगवाव्यात आणि कोळशाने सर्पदेवतेचे प्रतीक बनवावे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही सर्पदेवतेचे चित्र देखील वापरू शकता. फोटो लावल्यानंतर घरात सर्पदेवतेची विधीपूर्वक पूजा करावी आणि नंतर जवळच्या शेतात किंवा साप येऊ शकतील अशा ठिकाणी दुधाची वाटी ठेवावी. या दिवशी शेवयाचा प्रसाद बनवण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. आता सर्व देवतांना दूध आणि पाण्याने स्नान करावे, तसेच धूप, दिवा, नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. आता शेवटी आरती करावी. नागपंचमीची कथाही वाचावी. यामुळे खूप शुभ परिणाम मिळतात. नागपंचमीचे महत्त्व काय आहे? श्रावण महिन्यातील साप पृथ्वीच्या गर्भातून बाहेर पडून जमिनीवर येतात. असे मानले जाते की साप कोणत्याही व्यक्तीला इजा करू नये म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला बिहार, बंगाल, ओरिसा, राजस्थान इत्यादी ठिकाणी नागदेवतेची पूजा केली जाते. त्याचवेळी देशातील इतर राज्यामध्ये शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. शास्त्र आणि पुराणानुसार नागदेव स्वतः पंचमी तिथीचा स्वामी आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी येऊ शकते. असे मानले जाते की नागपंचमीला विधिपूर्वक नागदेवताची पूजा केल्याने कुंडलीतील उपस्थित राहू आणि केतूंशी संबंधित दोषापासून मुक्तता मिळू शकते. नागदेवाला पाताळाचा स्वामी देखील म्हटले जाते. अशा परिस्थितीत पंचमी तिथीला जमीन खोदणे चुकूनही करू नये. महाराष्ट्रातील सांगली जिल्हा बत्तीशिराळ गावात अजूनही जिवंत नागाची पूजा केली जाते. नागपंचमी या सणाला ज्या पद्धतीने सांस्कृतिक परंपरा, त्याचप्रमाणे या गावालाही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar Adhyatma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.